शिवपौराणिक कथेनुसार माता पार्वती कठोर तपश्चर्येनंतर शिव पुन्हा आपल्या पतीच्या रूपात प्राप्त केले होते. भगवान भोलेनाथ आणि माता पार्वती यांची पूजा केल्याने एक चांगला आणि इच्छित जीवनसाथी मिळतो अशी श्रद्धा आहे. तसे पाहता महादेव आणि पार्वतीच्या भेटीबाबत अनेक कथा प्रचलित आहेत, पण त्याने कोणत्या ठिकाणी सप्तपदी पूर्ण केली होती त्यामुळे क्वचितच लोकांना ठाऊक आहे. अशा परिस्थितीत आजच्या आपण व्हिडिओमध्ये की शिवपार्वती यांचे विवाहस्थळ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मंदिराविषयी आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. पवित्र त्रियुगी नारायण मंदिर उत्तराखंडच्या रुद्रप्रयाग जिल्ह्यात आहे असे म्हणतात. याच ठिकाणी भगवान शिव आणि माता पार्वती यांचा विवाह झाला होता. मंदिराबाहेर सभामंडपातील हवनकुंडात अग्नी सतत धगधग धगधगत असतो. मंदिराच्या पुजाऱ्याच्या मते हीच ती अग्नी आहे ज्याभोवती शिवपार्वतीचा विवाह झाला होता. हिमालयाच्या पायथ्याशी दोन हजार मीटर उंचीवर ज्या मंदिरात भगवान शिव आणि माता पार्वती यांचा विवाह झाला असे मानले जाते, तो परिसर आत्ता विवाहस्थळ म्हणून उदयास येत आहे. येथे दरवर्षी दोनशेहून अधिक विवाह होतात. हे मंदिर उत्तराखंडच्या रुद्रप्रयाग जिल्ह्यात आहे. तीन युगापासून येथील अग्निकुंड अखंड प्रज्वलित असल्याचे सांगितले जाते. त्यामुळे या मंदिराचे नाव त्रियुगी नारायण पडले आहे पडले आहे. असे मानले जाते की या मंदिरात अग्नि प्रदक्षिणा केल्यानंतर पती पत्नी जन्म जन्मांतरीचे सहचर होतात. विवाहाचे आयोजन करणारे पंकज गायरला सांगतात की पूर्वी फक्त आजूबाजूच्या गावातीलच लोक विवाह करत, पण येथील व्हिडिओ पाहिल्यानंतर दोन हजार पंधरापासून देश विदेशात विदेशातील लोक इथे अनेकांची संख्या वाढतच चाललेली आहे. या ठिकाणी विवाह करण्यासाठी आता रांगाच रांगा लागू लागल्या आहेत. तारीख मिळणे पण अवघड झालेले आहे. बुधवारी गुजरात, महाराष्ट्र, डेहराडून येथील कुटुंबीय लग्नासाठी येतात. एका दिवसात फक्त तीन विवाह लावण्याची व्यवस्था आहे. त्यामुळे मंदिराचे पुजारी आणि ग्रामस्थ इच्छुकांना नंतर लग्न करण्याचा सल्ला देत असतात. येथे शिव पार्वती विवाह विष्णुमाता पार्वतींचा भाऊ म्हणून सर्व विधीमध्ये सहभागी झाले, तर ब्रह्मदेव या विवाहासाठी पुजारी होते. विवाहस्थळासाठी निश्चित केलेल्या जागेला ब्रह्मशिला म्हणतात, जी मंदिरासमोर आहे. या मंदिराच्या मह महत्त्वाचे वर्णन पुराणातही आढळते. लग्नापूर्वी सर्व देवतांनीही येथे स्नान केले होते. त्यामुळे येथे तीन कुंड बनवण्यात आले. ती रुद्रकुंड, विष्णुकुंड आणि ब्रह्मकुंड नावाने ओळखली जातात. या तिन्ही तलावातील पाणी सरस्वती कुंड कुंडातून येते. पुजाऱ्याच्या म्हणण्यानुसार ही अग्नी अनेक युगापासून तेवत आहे. यामुळेच हे स्थान अत्यंत पवित्र मानले जाते. या मंदिरात लग्नासाठी अनेक जोडपी दूरदूरून खास येतात. येथे लग्न करून जन्म सुखी होतो. या अद्भुत मंदिराविषयी अशी श्रद्धा आहे की येथे लग्न करणाऱ्या जोडप्याचे आयुष्य चांगले होते. त्यांचा जीवनामध्ये तणाव नसतो. यासोबत सुखी जीवनाचे वरदानही मिळते. आजही या मंदिरात शिवपार्वती यांच्या विवाहाच्या खुणा आढळतात. तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये शिवपार्वती यांच्या या मंदिरामध्ये केलेल्या लग्नाविषयी माहिती कशी वाटली ते नक्कीच कमेंट करून सांगा आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका आणि ही माहिती आपल्या मित्रपरिवारांसोबत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही समजेल की शिव आणि पार्वती यांचा विवाह कुठे झाला होता. ही माहिती कृपा करून सगळीकडे तुम्ही शेअर करायला विसरू नका. खूप चांगली माहिती आहे. अशीच नवनवीन माहिती घेऊन येण्याचा मी प्रयत्न करेल. तोपर्यंत धन्यवाद. ओम नमः शिवाय.